सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. मित्रांनो, UDISE प्लसमध्ये एक नवीन टॅब आलेली आहे. त्या टॅबचं काम काय, त्यामध्ये युजर I D आणि पासवर्ड कोणता वापरायचा आहे, त्याचबरोबर शिक्षकांनी कशा प्रकारे त्यात काम करायचं आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जर या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, आपल्या शिक्षक बांधवापर्यंत शेअर करा आणि शाळेच्या ऑनलाईन कामाबद्दल माहिती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर इतिवृत्त मिळवण्यासाठी, सर्व प्रकारचे इतिवृत्तांच्या व्हिडिओ मिळवण्यासाठी माझ्या WhatsApp ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. WhatsApp ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग आपण क्रोम ब्राउझर ओपन करूया. क्रोम ब्राउझरवर UDISE प्लस आपण टाकायचं आहे. UDISE प्लस ही जी साईड ओपन होते यात अशा प्रकारचा इंटरफेस येतो. याला आपण UDISE प्लसला आपण टच करूया. मित्रांनो, दरवेळेला जशा प्रकारे ओपन करतो त्याच पद्धतीने आपण ओपन करायचं आहे. Log in for all module आणि स्टेट निवडायचं आहे खाली आणि गो बटनावर क्लिक करूया. अशा प्रकारे आपल्यासमोर UDISE प्लसमध्ये ही एक नवीन टॅब ओपन दिस झालेली दिसते की UDISE plus common log in. यापूर्वी log in for school directory, profile and facility, teacher module आणि चौथी टॅब, अशा प्रकारच्या चार tab log in for school directory, profile and facility, teacher module आणि स्टुडंट मॉड्यूल आपल्याला यापूर्वी आपण चार टॅब दिसत होत्या, परंतु आता एक नवीन टॅब ओपन झालेली दिसते, UDISE plus common log in. आपण ती ओपन करूया. या निळ्या रंगाच्या टॅबवर आपण टॅप केलेला आहे. अशा प्रकारे युजर नेम, पासवर्ड, कॅप्चा आणि साइन इन ओपन झालेला आहे. Sign in with UDISE plus. User name म्हणजे आपल्या शाळेचा UDISE नंबर आणि पासवर्ड म्हणजे UDISE प्लसला जो पासवर्ड वापरलेला आहे तोच पासवर्ड वापरायचा आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी UDISE प्लस UDISE आणि पासवर्ड टाकून घेतो.
मी साइन इन करतो. युजर नेम पासवर्ड टाकून झालेला आहे, कॅप्चा टाकून झालेला आहे आणि मी साइन इन करतो. साइन इन केल्यानंतर आपल्याला या समोर चार टॅब दिसत आहेत. ज्या वेगवेगळ्या चार टॅब दिसत होत्या ते एकाच टॅबमध्ये UDISE plus common login या एकाच टॅबमध्ये अशा चार टॅब दिसत आहेत. School directory, teacher module, pro school profile and facility आणि स्टुडंट मॉड्यूल. यामध्ये आपण एक एक टॅब ओपन करून पाहूया. स्कूल डिरेक्टरी, आता प्रत्येक टॅबला युजर नेम आणि पासवर्ड न टाकता एकदाच कॉमन लॉग इनमधून आपण युजर युडायस आणि पासवर्ड टाकून आपण लॉग इन केल्यानंतर आपल्या यामध्ये हे चार टॅब ज्या दिसत होत्या त्या यामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहेत. बॅक येऊया. टीचर मॉड्यूल, प्रत्येक वेळेला आपण जे पासवर्ड आणि user name user name password टाकून आपण लॉग इन करत होतो ते अशा पद्धतीनं एकदाच पासवर्ड टाकून आपण लॉग इन करून घेतलं की सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हे आपण टीचर मॉड्यूल पाहिलं. स्कूल प्रोफाईल अँड फॅसिलिटी, पुन्हा पुन्हा पासवर्ड आणि युजर नेम युडायस नंबर टाकून आपल्याला पासवर्ड टाकून आपल्याला काम करायचे, आता यानंतर गरज पडणार नाही. डायरेक्ट अर्धा डाटा कॅप्चरमध्ये आलेला आहे. आपण आपल्या शाळेचं काम या डाटा कॅप्चरमध्ये करत असतो. स्टुडंट मॉड्यूल, स्टुडंट मॉड्यूलला मात्र आपलं महाराष्ट्र खाली एक सब टॅब येते, महाराष्ट्र म्हणून टॅब ओपन करायचे आहे आणि ओपन केल्यानंतरच आपलं स्टुडंट मॉड्यूलचं काम दिसणार आहे. अशा पद्धतीनं आपण ओपन करून पाहिलेलं आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी या तीन टिंबावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी माझं म्हणजे मुख्याध्यापकांचं नाव या ठिकाणी दिसा दिसत आहे. या ठिकाणाहून आपण साइन इन आयकॉनच्या खाली साइन आउटचं चिन्ह आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर साइन आउट म्हणून येणार आहे. आपण मित्रांनो या ठिकाणी आपण एकाच टॅबमध्ये चारही टॅब दिसत आहेत, त्यामुळे आपलं शिक्षकांचं काम सोपं झालेलं आहे. दरवेळेला युजर I D आणि पासवर्ड टाकायची गरज पडणार नाही. आता आपण जाऊ जाऊया.
बॅक गेल्यानंतर मात्र या ठिकाणी आपल्या शाळेचं मुख्याध्यापकाचं नाव दिसत आहे. Welcome to UDISE Plus account, manage your app and security setting below. या ठिकाणी प्रोफाईल डिटेल्समध्ये नेम, मुख्याध्यापकाचं नाव, ईमेल I D, मुख्याध्यापकाचा mobile number आणि पद या ठिकाणी दिसत आहे. खालच्या बाजूस connected apps and service, no external service connected yet, security आणि या आता आपण लॉग इन केलेलं कोणत्या डिव्हाइसवर केलेलं आहे आणि यापूर्वी कोणत्या डिव्हाइस वरून लॉग इन केलं होतं किंवा कोणत्या वेळेला केलं होतं हे सर्व काही दिसत आहे. अशा प्रकारे आपण नवीन एका टॅबविषयी माहिती पाहिलेली आहे. एकाच टॅबमधून आपल्याला चारही टॅबचं काम करता येणार आहे. धन्यवाद.